उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सातारा जिल्ह्यात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे नेते रामराजे निंबाळकर हे लवकरच तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा होती. दरम्यान रामराजेंसोबत काही दिवसापूर्वी अजित पवारांनी फलटणमधून उमेदवारी जाहीर केलेले दीपक चव्हाण देखील आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दीपक चव्हाण यांना फोनवरून उमेदवारी जाहीर केली होती. मात्र तेच दीपक चव्हाण आता अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी नेत्यांच्या रांगा लागल्या आहेत. कागलमधून हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक असलेले भाजपाचे समरजित घाटगे यांनी काही दिवसापूर्वी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यानंतर इंदापूरचे माजी मंत्री आणि भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील हे देखील लवकरच शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. इतकंच नाही तर सोलापूरमधील माढ्याचे विद्यमान आमदार बबन शिंदे देखील अजित पवारांची साथ सोडून शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये भाजप आणि अजित पवारांच्या पक्षाला मोठे धक्के बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.